तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमच्या नात्यामध्ये आज काय एनर्जी आहे, तुमच्या आणि तुमच्या पार्टनरची, तुमच्या सोलमेटची, तुमच्या प्रिय व्यक्तीची काय एनर्जी आहे आपण पाहूयात. The gardener, एक नंबरचं आपलं कार्ड आहे the gardener. तुम्ही दोघांनीही तुमचं नातं अधिक अतूट व्हावं, छान व्हावं, त्याच्यामध्ये प्रेम वाढावं, ते चांगलं फलावं, फळावं, छान फुलावं, सुगंधित व्हावं, अविरत व्हावं, त्याच्यातून तुम्हाला सुंदरता मिळावी, प्रेम मिळावं, शांतता मिळावी, अशा आशयाचं हे कार्ड आहे. जसं एखादा माळी त्याच्या बागेला छान सुपीक जमिनीमध्ये बियाणं रोवतो, त्याला त्याचं संरक्षण करतो, त्याला खतपाणी घालतो, तो फुलवतो, फळवतो, तर तुम्हालाही तुमच्या नात्याला असंच करायचं आहे. तुमच्या नात्याचा आदर करा, तुमच्या नात्याला वेळ द्या, त्याला खतपाणी घाला, त्याकडे लक्ष द्या. दोन नंबरचं कार्ड आहे the garden. तुम्ही जसे आहात, तुमचं सौंदर्य, तुमचे विचार, तुमचे आचार विचार, तुमची कृती, तुमचं राहणीमान, तुम्ही जसे आहात तसा स्वतःचा स्वीकार करा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचा आदर करा, स्वतःवर प्रेम करा. ज्यावेळेस तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, स्वतःचा आदर कराल, त्याच वेळेस तुमच्या समोरची व्यक्ती तुमचा आदर करेल आणि तुमच्यावर प्रेम करेल. तुम्ही कोणती एनर्जी चूज केली होती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.